आत्ता चालली आहे गावात. थोडंसं दिदोचं पाऊच एक आणायचं आहे तिचा शाळेचा. आणि म्हटलं आज ऊन पडले, पाऊस नाही तोपर्यंत घेऊन यावं. म्हणजे कंपास आणलाय तिला, पण पाऊच राहिलाय घ्यायचा तिचा, पेन वगैरे एक्स्ट्राचे ठेवायचा. आणि त्याचबरोबर तर हे जे माझं हातातलं ब्रेसलेट आहे तर ह्याला गाठवून पण आता 7-8 महिने झालेत जवळजवळ. तर म्हटलं त्याचा दोरा चेंज करून आणावा. आणि फिरकी टाईट झाली आहे त्याची खूप सारी. तर ती फिरकी एक त्याची बदलून म्हणजे गाठवूनच पूर्ण आणायचं व्यवस्थित, कारण तुटून पडलं तर माहिती होणार नाही त्यामुळं. आणि दिदोचं पण एक कानातलं आहे, त्याच्यासाठी प्लास्टिकच्या फिरक्या आहेत त्याला पाठीमागं रबरच्या. अलीकडे तसंच झालं की सोनाराच्या दुकानामध्ये आपल्यालाच लक्ष देऊन बघून घ्यावं लागतंय की कानातल्याला पाठीमागं फिरक्या आहेत की नाहीत. तर त्या कानातल्याला फिरक्याच नाही आहेत. तर ते तिच्या आत्यांनी घेतले तिला गिफ्ट. तर ते दोघींना पण घेतले तिच्या आत्यांनी गिफ्ट कानातलं. तर त्याला म्हटलं आज फिरक्या मिळतात का बघूया. मागच्या वेळेस विचारलं होतं तर ते बोलले होते की बनवून घ्याव्या लागतील. आणि ते बनवून घ्यायचं म्हटलं की आपण कमी वजनात सांगितलं की ते भरपूर वजनात बनवून देतात. तर म्हटलं रेडीमेडच फिरक्या त्या साईजच्या भेटतात का बघून तर येऊया. आणि तिच्या रिंगा त्या लग्नामध्ये भावाच्या मुलाचं लग्न होतं तेव्हा तिच्या कानातल्या रिंगा काढल्या होत्या. आणि तिला ते खोटं एका कानाला जखम होती घातलं की, म्हणजे नकली कानातलं घातलं तर मग रिंगा पण घालून यायच्यात तिच्या, म्हणून चालू आहे. चला गाडीत चावी घ्या. रिंगा पर्समध्ये आहेत ना? हां चला मग, जेवढं शक्य होते गावातलं आज दाखवते तुम्हाला. ठरल्याप्रमाणे कामे केली आणि नंतर एक लेकीनं इच्छा व्यक्त केली, त्यासाठी आता गेलो आहे.
सांगितलं ना.
पुढे समजेलच तुम्हाला तिची काय इच्छा होती, त्यासाठी गेले. नेहमी आम्ही सगळे मिळून जातो आणि आज बघा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद दोघीच गेल्यामुळे वेगळाच आहे.
तर आपण दोघी चाललो.
पहिल्यांदाच आलोय असं दोघी मिळून चौघचीत.
हा.
आयुष्यातला आठवणीतला क्षण राहील युट्यूबला.
ती दोघी चालले.
हां.
आणि हे माझ्यामुळंच.
नाही, कोणामुळं?
माझ्यामुळं.
तुझ्यामुळं. आयुष्यात पहिल्यांदा असं हिला घेऊन एकटीला आली आहे. आम्ही चौघं पण येतो कधी पण आलो तर. आणि म्हटलं आता तिचं मन नको मोडायला, बाकीचं तिचं काय करायचं होतं ते सगळं घेतलं. तिथं काही व्हिडिओ नाही काढला. आणि ती म्हणली की मला काय थंड प्यायचं, सांगेन आपण लवकर की काय प्यायचंय म्हणून. तर तिची कोल्ड कॉफी फेवरेट आहे. तरी आपले झाले सांगू की हां नाही वेळ लागत.
वेळ लागल. वेळ लागल सांगू.
कशी आहे?
छानच आहे.
छानच आहे. आम्ही दोघी तर कोल्ड कॉफी घेतलीच, पण अगोदर पाहिलं असेल तुम्ही, कृष्णा घरी होती, तर तिचं म्हणणं होतं की उशीर लागेल, तिच्यासाठी पण आपण पार्सल ऑर्डर करूयात. दोघी एकमेकींना सोडून काहीच खात नाहीत. त्यानंतर एक आठवण म्हणून छान अशी सेल्फीसुद्धा काढली आम्ही दोघींनी. झाली मस्त अशी कोल्ड कॉफी वगैरे पिऊन आणि हातात तिकडं कृष्णासाठी पार्सल घेतले. पहिल्यांदा जसं कधीतरी तिथं तुझ्या पप्पांना सोडून आमच्या आम्ही जाऊ द्या, पोरींच्या सोबत आपले पण काही आनंदाचे क्षण असं एन्जॉय केलेले पाहिजेत, आहे की नाही? आम्हाला सगळ्यांसोबत यायची सवय आहे, त्यामुळे असं एकटं एकटं फिरू वाटत नाही. बाकी काय नाही. चला आता चाललोय घरी आणि तिला पार्सल देणार आहे आणि नंतर गुलाबाची रोपं आलेत ती बघायला पण तुम्हाला घेऊन जाते, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
कोण ती? हे बघा, ही झोपलं इथं. कृष्णा
मला
हा आलोच आम्ही. हा दरवाजा लावून बस. ती झोपलंय.
पोचलो नर्सरीमध्ये आणि हे बघा शेडिंगचं किती सुंदर गुलाब आहे. पण झालता असा विषय की ही जी रोपं होती ती 8-10 दिवसापूर्वीच आली होती आणि अचानक असं आठवलं, म्हटलं चला आज गुलाबाची काही रोपं आलेत का म्हणून कॉल करून नर्सरीतला माझ्याकडे नंबर आहे, त्यांना विचारलं तर ते बोलले 8 दिवसापूर्वीच आलेत. तर म्हटलं चला जाऊन बघूयात, पण मला पाहिजे तसे काही गुलाब मिळाले नाहीत. कदाचित पावसाळ्यामुळं किंवा पाऊस कमी असल्यामुळं झालं असं की झाडं बरीचशी होती गुलाबाची, पण इतक्या फांद्या फुटलेल्या आणि कटिंग केलेली होती, म्हणजे नवी जी कलमं असतात ना ती मला वाटली नाहीत म्हणून मी घेतली नाहीत. आणि अगोदरचे जे आपले गुलाब होते ना ते मुंग्यांनी बरेचसे खाऊन टाकले आहेत. त्यानंतर बघा इथं मी बेल घेत होते आणि त्यांनी दोन्ही प्रकारचे बेल दाखवले, छोटा पानाचा आणि मोठ्या पानाचा. त्यांचं असं म्हणणं होतं छोटा पानाचा बेल आहे तर त्याला छोटं फळ येतं आणि मोठ्या पानाचा बेल घेतला तर त्याला मोठं फळ येतं.
पण मी मग मोठ्या पानाचंच दीदी बोलली घे, तर तोच घेतला. त्यानंतर हे रोप आहे तमलपत्रचं आणि मला घ्यायचं होतं खरं तर, पण त्यांनी त्याची किंमत सांगितली 250 रुपये. मग घेऊ का नको, आणि आहो सोबत असतील तर माझं काहीही घेण्याचं धाडस होतं, पण ते सोबत नसतील तर असं जास्त घ्यायला धाडस होत नाही. ते म्हणतात घेऊन टाक, तुझी इच्छा आहे ना घ्यायची, मग ते घेतात. पण असं एकटं गेलं ना शक्यतो माझं धाडस होत नाही. तर अशी छान नर्सरी आणि ही बघा लाजाळूची रोपं. वास आहे अगं.
होय ना,
वास येतोय.
ठेव, चल आत.
जाऊन आलो आता गावातून, जी काही पेंडिंग कामं होती ती केली आणि मला एकच ते रोप आवडलं. आणि हे पण माझं ब्रेसलेट जे गाठवायचं मी तुम्हाला बोलले होते ते पण अशा पद्धतीनं गाठवून घेतलं. म्हणजे पडायची खूप दिवस झालं भीती वाटायला लागली होती ते, म्हणून मग ते करून आले. आणि कानातल्यांना फिरक्या काही भेटल्या नाहीत त्या दोघींच्या पण टॉप्सला, तर ते म्हणले बनवून घ्याव्या लागतील आणि प्लॅस्टिकच्याच व्यवस्थित बसतेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण शाळेत काय होतं, केसात गुंतलं, ओढलं गेलं आणि पडलं तर रिस्क नको, म्हणून मी ती त्यांना वापरत नाही. रिंगा आणि एक फिरकीवाले टॉप्स आहेत ते वापरते. मग ते राहून दिलं तसंच, म्हटलं बघू नंतर कधीतरी. आणि रोप आणलं, दाखवलं तुम्हाला, बघितलंच तुम्ही. आणि बेलाचं रोप आणले, त्यात दोन प्रकार होते आहे का नाही बेलामध्ये, मोठा बेल आणि छोटा बेल होता.
मोठा छोटा,
म्हणजे त्यांनी नाव पण सांगितले आपल्या लक्षात नाही, श्याम बेल
नाही तसं नाही, त्याच्यात आणि दुसरा एक शांबेल म्हणून होता.
तेच की आहे, पण दुसऱ्याचं काय नाव सांगितलं नाही, लक्षात नाही.
हा.
तर ते मी मोठ्या पानाचा बेल आणलाय, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणता बेल चांगला मोठ्या पानाचा. शेवटी कुठला चांगला ह्याच्यापेक्षा आपल्या मनातला भाव महत्त्वाचा आहे, परंतु माहिती असावं. बघितलं तर 25 रुपयाला रोप आहे आणि बरेच जण म्हणतात फांदी लावली तरी येते त्याची, पण माझी इच्छा आहे की लावावं एक तरी पान आपलं, जसं देवाला फुलं आणून वाहतो तसं मग त्याच्याबरोबर एक पान आपण पिंडीवरती, पिंड आहे त्याच्यावरती वाहू शकतो ना. तर दुसरं पण आणि जाऊन जाऊन किती जाणार आहेत, 50 रुपये लागतील. तर आजचा हा छोटासा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचं प्रेम माझ्यावरती, माझ्या फॅमिलीवरती असंच राहू द्या. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.